बोरगाव येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी मुला मुलींच्या शाळेची विद्यार्थिनी कुमारी दिव्या सचिन रत्नाकर हीची राज्यस्तरीय गोळाफेक स्पर्धेत निवड झाली असून बोरगाव प्राथमिक शाळेच्या कार्यकिर्दीमध्ये मानाचा तुरा रोवला आहे.
विद्यार्थिनी दिव्या सचिन रत्नाकर हिने मुडलगी येथे पंचवीस नोव्हेंबर रोजी झालेल्या विशेष चेतन मुलांच्या जिल्हास्तरीय गोळाफेक स्पर्धेमध्ये चौदा वर्षाखालील वयोगटामध्ये श्रवण दोष आणि वाक दोष मुलींच्या गोळाफेक स्पर्धेमध्ये जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरीय गोळाफेक स्पर्धेमध्ये आपली निवड पक्की केली आहे. तसेच तिने ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये सुद्धा दुसरा क्रमांक पटकावला असून तिच्या या यशामध्ये शाळेचे मुख्याध्यापक तसेच क्रीडा शिक्षक श्री दिलीप हेगडे सर यांचे योगदान मिळाले असून शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे.
कारदगा येथील रहिवासी कुमारी दिव्या सचिन रत्नाकर हिचे वडील श्री सचिन रत्नाकर हे भोज येथील मराठी प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक पदावर कार्यरत असून आपल्या मुलीच्या यशाबद्दल बोलताना त्यांनी सुद्धा आनंद व्यक्त केला आहे.
राज्यस्तरीय पातळीवर सीमा भागातील ग्रामीण शाळेची नावलौकिकता वाढवल्याबद्दल शाळेच्या संचालक मंडळांनी आणि परिसरातील मान्यवरांनी सुद्धा कुमारी दिव्या सचिन रत्नाकर हिचे अभिनंदन केले असून तिच्या पुढील कार्यकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. समाजकार्य न्यूजसाठी बोरगावहून संपादक संदीप कुरुंदवाडे.